तुम्ही काय म्हणताय ऑनलाईन कंप्लेंट करा. मी ऑनलाईन कंप्लेंट केली होती, तिथून रिप्लाय काय आला? तुम्ही बिल भरला का? तुम्ही सांगा, कृषी कृषी पंपाची यवतमाळ जिल्ह्यात कोणत्याही शेतकऱ्याला फोन लावा, तुम्ही बिल भरता का?
नाही, ठीक आहे ना, त्यांनी विचार
आमचा व्यवहार कसा चालू?
वाशिम जिल्हा लागून आहे आणि अमरावती त्यांचं दिवसभर लाईन बारा म्हणजे आठ तास तरी देते ते.
Continue बारा घंटे लाईन आहे.
पण आपल्या यवतमाळ जिल्ह्यात नाही मिळत.
आणि टायमिंग रात्रीचे चार दिवस ठेवले आमच्या सर्कलले, आमचं म्हणजे फिडर, आमच्या फिडरला चार दिवस ठेवले. रात्रीचे अकरा वाजता इथे सांगा, एवढ्या थंडीत मी चार दिवस ठेवले, याला काही इलाजच नाही का काही?
तसं मॅडम, शेतकऱ्याला सरकार म्हणत आहे, आता तुम्ही तरी आम्हाला मारू नका अंधारात.
तुमचे कर्मचारी हे लाईन नीट ठेवत नसल्यामुळे गावातला कुणीतरी एखादा तयार होते, खाजगी वायरमनसारखा जो ज्याच्याकडे शेती असते त्याची मोटर चालू असते, त्याच्यामुळे त्याला चालू करणं असते, त्याच्यामुळे पाच वर्षात पाच जीव गेले मॅडम. याला जिम्मेदार कोण आहे?
आमच्या गावाचा करडे नावाचा
पाच वर्षात मी पाच
ते रिक- ते दुसऱ्या कामासाठी आहे, है की नाही?
ते परफेक्ट सांगतात
कोण आहे वायरमन आपल्या इथं?
हा, ते सांगा.
बरं, पहा आता पत्र देतो, हा.
बरं, पत्र देऊन द्या आणि साहेबांना म्हणा हे लाई साहेब काम करत नाही, ऍक्शन घ्या यांच्यावर, ठीक आहे.
ठीक आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी महावितरणला घेरावा घालायला घालण्यासाठी खरडगाव अं, दोन खरडगावचेच ना, खरडगाव खरण्याकडले शेतकरी आलेले आहेत. यांच्या काय समस्या आहेत? आता या आतमध्ये निवेदन सुद्धा यांचं झालेलं आहे, निवेदन सुद्धा यांनी दिलेलं आहे. अनेक प्रश्न आहेत, कारण आता रब्बीचा हंगाम सुरू होणार आहे, झालेला आहे. कदा काही लोकांच्या पेरण्या चण्याच्या झालेल्या आहेत, तर काही लोक गहू पेरत आहे. वरच्या पाण्याचं काही नाही, आलं तर येते आणि जाते, परंतु लाईट नसल्यामुळे शेतकरी इथचा लाईट पासून वंचित असल्यामुळे त्यांची रब्बीची पेरणी धोक्यात आहे. म्हणून यांनी हा घेरावा या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आले. साहेब, काय अं, तुमचा काय प्रॉब्लेम काय आला यांचा नेमका?
तर गेल्या सतत आठ दिवसापासून आमच्या गावात सुद्धा लाईन नाही आणि शेतीपंपाची लाईन तर ही पूर्णतः बंदच आहे. दिवाळी जी ही शेतकऱ्याची संपूर्णतः अंधारात गेलेली आहे. आणि आता नुकताच अ, आपला खरीप हंगाम संपला आणि रब्बीचा हंगाम सुरू झाला, त्यामध्ये आमची काही लोकांची गव्हाची पेरणी झाली, काही लोकांची चण्याची पेरणी झाली, परंतु लाईन नस अभावी पाणी देता आले नाही. ते सुद्धा पीक आता कोलमडून जाण्याच्या स्थितीत आहे किंवा अ, मरण्याच्या स्थितीत आहे, निघालच नाही.
का तुमच्या तुमच्याकडे वायरमन नाही का, जे तुमची लाईन नादुरुस्त असते?
नाही.
तुम्हाला तुमच्याकडे वायरमन नाही आहे, लाईनमन नाही आहे, किंवा जो आहे ते तुम्हाला माहित नाही कोण आहे तर?
वायरमॅनच नाही आहे. जे आहे ते म्हणते की आता वायरमॅनचं काम नाही आहे माझ्या इकडे. आता असं करून जे फील्डवर पाठवले दुरुस्त करून म्हणतो, आठ दिवसापासून असंच सांगणं चालू आहे का बा आठ दिवसापासून फील्डवर पाठवले, दुरुस्त करून राहिले, आज येईल उद्या येईल. जे टाइम आहे टाइम नुसार लाईन भेटून नाही राहिली. जर समजा आली तर दीड घंटा येते, दुसऱ्या दिवशी गायब होते. आणखी पुन्हा दुसऱ्या दिवशी एक घंटा येते, आणखी पुन्हा म्हणते दुसऱ्या दिवशी का फॉल्ट झाला. असं आठ दिवसापासून चालू आहे.
तर तर अं, तुम्ही आता आतमध्ये एक प्रश्न विचारत होते की आमच्या इथं वायरमन कोण आहे, लाईनमन कोण आहे का? तुम्हाला लाईनमन आहे हे माहित नाही किंवा तुम्ही तुम्ही आतमध्ये अधिकाऱ्याला विचारत होते की आमच्या गावासाठी वायरमन कोण आहे, तुम्हाला माहित नाही?
नाही नाही नाही.
तुम्ही मॅडमला विचारलं, त्यांनी सांगितलं नाही?
मॅडमला माहित नाही.
म्हणजे ही परिस्थिती या ठिकाणी आहे. पहा, गाववाल्यांना आपली लाईन नादुरुस्त लाईन दुरुस्त कोण करणार हे गाववाल्यांना माहित नाही. नेमका इथंचा कर्मचारी कोण आहे आणि इथं कार्यालयात इथं काय कार्यकारी उपकार्यकारी अभियंताच्या
कोणीच नाही.
मॅडम सांगते
ऑफिसमध्ये मॅडम कोणतरी ड्युटीवर आहे अधिकारी, त्यांना विचारलं तर ते त्यांनी सुद्धा त्यांना त्यांना सांगितलं नाही की इथं कर्मचारी कोण आहे.
मॅडम सांगते की बाबा
एकंदरीत ही परिस्थिती आहे.
मॅडम सांगते का कर्मचारी माझ्या मताने सुद्धा ऐकत नाही, तुम्ही वर- वरिष्ठ अभियंत्याला भेटा आणि त्यांना सांगा का आम्हा हे कर्मचारी यांच्या ऐकत नाही म्हणून. अशी परिस्थिती या आपल्या महाराष्ट्र विद्युत वितरण पारेषण कंपनी नेरमध्ये सध्या तरी चालू आहे.
तर मित्रांनो पहा, परिस्थिती अशी आहे की जे अधिकारी इथं आहे काय उपकार्यकारी अभियंता इथं जे अधिकारी आहेत हे म्हणतात की कर्मचारी माझ्या मनानं ऐकत नाही, तुम्ही मोठ्या साहेबाकडे कंप्लेंट करा. हे शेतकरी सांगत आहे, मी सांगत नाही आहे. परिस्थिती ही एकंदरीत अशी आहे. वरून निसर्गाने मारलं, वरून त्याच्यापेक्षा शासनाने भावातनी मारलं, शेतमालाला भाव नसल्याने, आणि इथं वीज काय महावितरण बी मारते. आता रब्बीचा हंगाम सुरू होऊन राहिला, रब्बीच्या हंगामात जर तुमचे पाण्याचे पंप चालू नाही झाले तर सोयाबीन गेलं, कापूस गेला, तूरही गेलीच जळण्यातनी, तर गहू चण्याचं समोरच्या रब्बीच्या हंगामाचं काय हा महत्वाचा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे.
रब्बीचं का
याचा कुठंतरी या संबंधित प्रशासनानं विचार करायला पाहिजे, नाहीतर आता शेतकरी उद्रेक उद्रेकाच्या मार्गावर आहे.
येत्या दोन दिवसात चालू नाही झालं,
हे मी गणेश आप्पा आपला शेतकरी या ठिकाणी तुम्हाला सांगतो.
येत्या दोन दिवसात चालू नाही झालं
या ठिकाणी अधिकारी सुद्धा आलेले आहेत, साहेब आहेत. साहेब, यांचा प्रश्न असा आहे की आठ दिवसापासून लाईट नाही आहे, ही एक मुद्दा.
हो, तर मी हो
आणि दुसरा प्रश्न आहे का ना साहेब, दुसरा प्रश्न असा आहे का इथं विचारला गेलं आत्ता मी सुद्धा तिथं हजर होतो की आमच्याकडे कर्मचारी कोण आहे? मॅडमचं म्हणणं आलं का माहित नाही, यांना कर्मचारी माहित नाही, लाईन आठ
त्यांना माहित
तर त्याच्या त्याच्यावर मी सांगतो तुम्हाला.
दिवसापासून बंद आहे.
आता महावितरणचं झालेलं आहे रिस्ट्रक्चरिंग आणि रिस्ट्रक्चरिंग मध्ये मेंटेनन्सची गँग वेगळी आणि रिकव्हरीची गँग वेगळी.
वरिष्ठाकडे भेटा.
हा
त्याच्यामुळे पहिले प्रत्येक हेडक्वार्टरला जे माणूस देत होते, आता ती पद्धत हेड ऑफिसवाल्यांनी बंद केली आणि टीम मध्ये काम करायला सांगितलेलं आहे.
हा हा
त्याच्यामुळे तुम्ही जे काही लोक आहे त्यांनी ऑनलाईन अर्ज करायचा आहे.
हा
तुमचे जे काही तक्रारी पहिले तुम्ही डायरेक्ट सांगणार होते त्या सांगण्याची पद्धत त्यांनी बंद केली.
हम्म
ऑनलाईन अर्ज अर्ज केल्यानंतर तुमच्या ज्या काही तक्रारी आमच्यापर्यंत येतील ते आपल्याला त्या माध्यमातून सोडवायच्या आहे. परंतु जुनी पद्धत जशी तुम्हाला अंगवळणी आहे तरी आम्ही तुमचे फोन कॉल उचलून तुमच्या पद्धतीला त्या पद्धतीने आपण काम करत आहोत, बरोबर आहे. आता राहिला प्रश्न की तुमचं म्हणणं आहे की बा चार पाच दिवसापासून तुमची लाईन बंद आहे, परंतु त्या लाईनवर आपण दोन तीन दिवसापासून कंटिन्यू कामही करून राहिलो आणि लाईनही चालू करून त्या लाईनवरचे पूर्ण जे काही तास तुमचे बंद होते तेवढे वाढूनही दिलेले आहे. ठीक आहे, आता मधात काल पुन्हा पाऊस आला, त्या पावसामध्ये पुन्हा लाईन बंद पडली, परत आज आता त्याच्यासाठी पुन्हा मेंटेनन्सची पुन्हा माणसं गेलेलं आहे, अजूनही चालू करणार आहे आणि जेवढा वेळ तुमची बंद राहत आहे तेवढा आपण त्यांना वाढवून देऊन राहिलो आहे.
लाईन तर चालू आहे म्हण, तुमचं काम चालू आहे म्हणत नाही का ना, का ना तुम
नाही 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 काम कामही चालू आहे.
सतत वारंवार
शेतकरी कुठे बोलतायत का?
नाही, नाही, कामही कंटिन्यू म्हणजे आता यांचा काही भाग जो बंद असेल तिकडला दोन साईडचा वगैरे, बरोबर आहे,
कंटिन्यू बंद आहे.
चार तीन
तर यांचा शेवटचा पडला समजा, शेवटचा पडला तो, तर त्याच्यामुळे तिथपर्यंत हे पोहोचलेच नाही. एक उदाहरण बिलकुल. हो.
निश्चितच निश्चितच काहीतरी आपली पण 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 साहेब, आता तुम्ही आत्ताच सांगितलं की जे सिस्टम पहिले होतं, आम्ही फोन करायचा शेतकऱ्यांनी, तुम्ही माणूस पाठवायचा, तुमचा कर्मचारी पाठवायचा.
आणि- आणि त्या- हो. हो. हो, हो. हो, हो. बरोबर.
पण आता साहेब प्रत्येक शेतकऱ्याची, आता मला सांगा, एखाद्या शेतकऱ्याजवळ मोबाईल नाही राहत, ऑनलाईनचा काय काय लफडा काय आहे ऑनलाईन?
नाही, आजकाल- आजकाल ऑनलाईन आजकाल ऑनलाईन सगळ्या शेतकऱ्यांना माहीतच आहे, बरोबर आहे, सगळ्या शेतकऱ्यांना माहित.
नाही हो साहेब, ई पीक ई पीक पाहणी पन्नास टक्के शेतकऱ्याची झाली ते ऑनलाईन मुळे.
नाही, नाही, हो ना, हो ना, बरोबर आहे. परंतु परंतु ऑनलाईन मध्ये बी प्रत्येक शेतकरी आजकाल ऍक्टिव्ह झालेलाच आहे, त्यांचा ग्रुप
तसं तुम्हाला वाटते साहेब.
आहे.
बरं साहेब, याच्यावर उत्तर याच्यावर उत्तर घ्या, याच्यावर उत्तर घ्या.
हा.
तुम्ही काय म्हणताय ऑनलाईन कंप्लेंट करा.
हा.
मी ऑनलाईन कंप्लेंट केली होती, तिथून रिप्लाय काय आला, तुम्ही बिल भरलं का? तुम्ही सांगा, कृषी कृषी पंपाची यवतमाळ जिल्ह्यात कोणत्याही शेतकऱ्याला फोन लावा, तुम्ही वीज बिल भरता का म्हणून.
नाही, ठीक आहे ना, त्यांनी विचारलं, त्यांनी कृषी पंपाच्या बाबतीत जो विचारला असेल त्यांनी, हो ना.
कोणता शेतकरी बिल भरत नाही. सर, माझा ऐका.
नाही.
साहेब, तुमचं ठीक आहे, तुम्ही कर्मचारी आहे, तुम्ही अधिकारी आहे, तुम्हाला जे ऑर्डर्स येतात तुम्ही ते फॉलो करतात. परंतु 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 व्यवस्थेनं जे ऑनलाईनचा लफडा चालू केला, लाईट बंद असली त्याला बिल भरलं का विचारलं जाते. हा सर्व घोळ व्यवस्थेनं शेतकऱ्याच्या माथी मारलेला आहे. इथंच कुठंतरी शेतकऱ्याचं दुखणं खरं आहे साहेब. आम्ही तुम्हाला म्हणत नाही, कारण तुम्ही तुम्हाला जे रूल्स येतात ते तुम्ही फॉलो करतात.
नाही, ठीक आहे ना. नाही, याच्यात फक्त एजीच्या बाबतीत बिलाचा एजीच्या एजीच्या बिलाच्या बाबतीत तुम्हाला विचारणा जरी झाली असेल तर एजीच्या बिलाबाबत आपण काही अ, तुम्हाला ताकीद देत नाही समजा किंवा बिल भरलंच पाहिजे बा एजीचे, बरोबर आहे, ठीक आहे.
गव्हर्नमेंट-
यांना विचारलं असेल, यांनी ऑनलाईन केलं असेल, पण यांना विचारलं बरोबर आहे.
आम्हाला विचारलंय. आम्ही चार पाच फोन लावले, नंतर दुसऱ्या मोबाईल फोन
चला ठीक आहे, या इकडे.
हा.
तर मित्रांनो, विषय असा आहे की साहेबाचं साहेब रूल फॉलो करतात, जे वरतून रूल येतात ते फॉलो करतात साहेब, यात काहीच दुमत नाही. परंतु आता हा जो शेतकरी, हा मुलगा आहे, हा म्हणतोय की मी ऑनलाईन कंप्लेंट केली पण मला बिल भरलं का विचारणार तिथे, म्हणजे त्यानं बिल भरलं नाही. एकंदरीत टोटली हंड्रेड पर्सेंट लोकांनी बिल भरलेलं नाही कृषी पंपाचं, हे वास्तव आहे. आणि याच्यामध्ये जर त्या शेतकऱ्याचं बिल भरलं नसेल तर त्याची दुरु लाईट ही ना दुरुस्त राहील, याचा सरळ अर्थ असा आहे. निश्चितच व्यवस्थेनं हा ठपका आमच्या शेतकऱ्याच्या माती मारलेला आहे. व्यवस्थेनं यापासून कुठंतरी धडा घ्यावा, यात काहीतरी दुरुस्ती करावी, एवढीच या ठिकाणी आम्ही सर्व शेतकऱ्याच्या वतीने, मी गणेश आप्पा आपला शेतकरी, या ठिकाणी विनंती या शासनाला करतो. धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओतनी, तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय बळीराजा.